Kolkata Knight Riders versus Royal Challengers Bangalore, I P एलच्या पहिल्या सीझनची पहिली मॅच. याच दोन टीम्स I P एलच्या अठराव्या सीझनच्या पहिल्या मॅचमध्येही भिडल्या. ही मॅच होती सीसॉ सारखी. अगदी सुरुवातीला वाटलं आरसीबी सहज, मग वाटलं नाही कोलकाता नेईल. मग बराच वेळ कोलकात्याची सत्ता होती, जी आरसीबीनं पहिल्या इनिंगला आपल्याकडे शिफ्ट करून घेतली आणि दुसऱ्या इनिंगमध्येही बराच काळ आपल्याकडेच ठेवली. शेवटी सुद्धा काही ट्विस्ट येतील असं वाटलं, पण डाव म्हणावा असा फिरला नाही. Krunal पंड्या, Hazelwood आणि मग Salt, Kohli आणि पाटीदारच्या जीवावर आरसीबीनं सतराव्या ओव्हरमध्येच डाव मारला. पण बॉलर्सनं कमावलेलं बॅटर्सनं कसं टिकवलं, पहिल्या मॅचमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. टॉस जिंकून बँगलोरनं बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय परफेक्ट आहे असं वाटलं होतं पहिल्या तीन ओव्हर्स नंतर. डिकॉकचा तिसऱ्याच बॉलला कॅच सुटला, पण आरसीबीनं खतरनाक कमबॅक केलं आणि पहिल्या तीन ओव्हर्समध्ये फक्त नऊ रन्स दिले आणि डिकॉकची विकेटही घेतली. पण त्यानंतर वाटलं वर्तमान आंखो का धोका आहे, कारण रहाणेनं जे काही केलं तो होता धुवा, पद्धतशीर धुवा. त्यानं नरीनला सोबत घेतलं आणि हे दोघं आरसीबीवर तुटून पडले. चौथ्या ओव्हरला सोळा रन्स आले, पाचवी ओव्हर पंधरा आणि सहावी ओव्हर वीस रन्स आले. त्यामुळं पॉवर प्लेमध्ये के के आरचा स्कोर होता साठ रन्स. रहाणेची ही के के आरचा कॅप्टन म्हणून पहिलीच मॅच, पण रहाणे सेहवाग मोडमध्ये खेळला. रहाणेनं पिकअप शॉटवर भर देत पंचवीस बॉलमध्ये फिफ्टी मारली. त्याच्यासमोर आरसीबीचे बॉलर्स अजिबात चालत नव्हते. पाटीदार सातत्यानं बॉलर चेंज करत होता, पण गणित कुणाचंच लागत नव्हतं. रहाणे आणि नरीननं दुसऱ्या विकेटसाठी एकशे तीन रन्सची पार्टनरशिप केली. ही जोडी फोडली रसिक सलामनं, पण तोवर नरीननं चव्वेचाळीस रन्स मारलेले. रहाणे फिफ्टी नंतर आउट झाला. त्याची विकेट म्हणजे कृणाल पंड्याचं कमबॅक, कारण पहिल्या ओव्हरला कृणालनं पंधरा रन्स खाल्ले होते. त्यानंतर कृणालचा खरा कमबॅक बघायला मिळाला. त्यानं सगळ्यात भारी विकेट घेतली ती व्यंकटेश अय्यरची. अय्यर हेल्मेट न घालता बॅटिंगला आला. कृणालनं त्याला बाउन्सर टाकला, स्पिनरनं बाउन्सर टाकला. अय्यरनं हेल्मेट मागवलं, तो क्रीजमध्ये थोडा मागे सरकला आणि कृणालनं टप्पा पुढे घेऊन त्याला बोल्ड केलं. टप्प्यात घेऊन कार्यक्रम. त्यानंतर रिंकूला स्कोर उचलता आला नाही, तो सुद्धा कृणालच्याच बॉलिंगवर आउट झाला. त्याच्यानंतर रसेल सुद्धा फेल गेला. तरी सुद्धा के के आरचा स्कोर सोळा ओव्हर एकशे छप्पन्न रन्स होता. के के आरच्या स्पीडनं खेळत होतं ते बघता एकशे ऐंशी टप्प्यात वाटत होता. पण इथंच आरसीबीनं मॅच फिरवायला सुरुवात केली. त्यांनी काढल्या विकेट्स. डेथ ओव्हर्समध्ये के के आर आरसीबीच्या सगळ्या बॉलर्सला टार्गेट करणार हे नक्की होतं, पण हाच चान्स आरसीबीच्या बॉलर्सनं मिळू दिला नाही. शेवटच्या चार ओव्हर्समध्ये फक्त तेवीस रन्स आले आणि विकेट गेल्या दोन. त्यात महत्वाचं होतं की आरसीबीच्या बॉलर्सनं बाउंड्रीज दिल्या नाहीत.
शेवटच्या चार ओव्हर्समध्ये फक्त एक सिक्स आणि एक फोर आली. Krunalनं तीन महत्वाच्या विकेट्स काढल्या. Hazelwoodनं फक्त बावीस रन्स देऊन दोन विकेट्स घेतल्या. अगदी सुरुवातीला KKR मारून खेळत होतं तेव्हा मॅच आरसीबीच्या हातून गेली असं वाटत होतं, पण बॉलर्सनंच मॅच खेचली. KKRला फक्त एकशे चौऱ्याहत्तर रन्स करता आले. आरसीबीच्या बॉलर्सनं स्लो बॉलचा चांगला वापर केला. पिच बाउन्स देत नव्हतं, त्यामुळे कमी स्पीडचे बॉल मारणं प्रत्येक वेळी अवघड झालं. त्यात पहिल्या इनिंगमध्ये तुलनेनं दव कमी होतं, त्यामुळं बॉलर्सला चांगली ग्रीप सुद्धा घेता आली. सेकंड इनिंगची सुरुवात झाली बाउंड्रीनं. Phil Salt आणि विराट कोहली हे दोघंही मारायच्या मूडमध्ये चालले होते. त्यातही कोहलीला बूस्ट मिळाला कारण फिल सॉल्टनं हाणामारी सुरू केली. पहिली ओव्हर तशी शांतीत गेली तरी बारा रन्स आले, पण तिसऱ्या ओव्हरला वीस आणि चौथ्या ओव्हरला एकवीस रन्स आले आणि इकडंच विषय फिरायला सुरुवात झाली, कारण चौथी ओव्हर टाकलेली वरुण चक्रवर्तीनं, त्याच ओव्हरला एकवीस रन्स आले. तिथंच KKRचा कॉन्फिडन्स खच्ची झाला, कारण त्यांचा मेन विकेट टेकिंग बॉलरच फेल गेला. वरुणला ग्रीप मिळत नव्हती, याचाच फायदा या दोघांनी घेतला. कोहलीनं जॉन्सनला सलग दोन सिक्स एकाच स्टाईलमध्ये मारले, तो तर आरसीबीसाठी पीक होता. हर्षित राणानं सहावी ओव्हर फक्त पाच रन्स देत दाबली, तरीही पॉवर प्लेमध्ये आरसीबीचा स्कोर होता not out ऐंशी. मॅचचं पारडं इथं झुकलं होतं. पॉवर प्ले नंतरही Phil Salt मारायच्या पॅटर्नमध्येच होता, पण वरुण आणि नरीननं लाईन लेंथ बदलल्या, प्रेशर थोडंसं बिल्ड केलं. कोहली स्ट्राईक फिरवायला लागला आणि सॉल्ट उचलायला. सॉल्टची फिफ्टी सुद्धा पंचवीस बॉलमध्ये चाली, पण त्याच्या विकेटमुळे आरसीबीच्या स्कोअरला जरा ब्रेक लागला. तरीही पंच्याण्णव रन्सची ओपनिंग आरसीबीला मिळाली, जी दहाव्या ओव्हरला एक आउट एकशे चारवर होती. KKR सुद्धा याच पेसनं खेळली होती, त्यामुळं मॅच घासून होण्याची शक्यता वाटत होती. पण विराट कोहलीनं चेस मास्टर हे बिरुद साध्य ठरवत पद्धतशीर फिफ्टी मारली. सॉल्ट आणि पडिक्कलच्या विकेटनंतर स्कोर थोडा स्लोली पुढे सरकत होता, ज्याला गती दिली पाटीदारनं. छत्तीस बॉलमध्ये सदतीस रन्स हवे असताना पाटीदारनं हर्षित राणाच्या पंधराव्या ओव्हरमध्ये अठरा रन्स मारले आणि टार्गेट आरसीबीच्या सहज टप्प्यात आलं. पाटीदार सोळा बॉलमध्ये चौतीस रन्स करून आउट झाला. त्याची विकेट गेली, पण कॅप्टन म्हणून पहिलीच मॅच खेळताना आपली जबाबदारी पार पाडून कोहलीनं दुसरा एंड सुरुवातीपासून लावून धरला होता. त्याच्या बॅटिंगमध्ये प्रॉपर क्रिकेटिंग शॉट्स होते, त्यातही लॉंग ऑफच्या डोक्यावरून मारलेले सलग दोन सिक्स आणि सतत बॉलर्सवर प्रेशर ठेवणं. कोहलीनं आपली खासियत दाखवली. कोलकात्याविरुद्ध एक हजार रन्स पूर्ण केले, not out एकोणसाठ रन्सची इनिंग खेळली आणि अठराव्या सीझनची पहिली मॅच नंबर अठराने जिंकली, तेही थाटात फिफ्टी करून. आता जाता जाता दोन किस्से. सुनील नरीनची बॅट स्टंपला लागली तरी तो हिट विकेट का झाला नाही? ही चिटिंग होते का? तर नाही, बॅट लागायच्या आधी अंपायरनं वाईडचा इशारा दिला होता, म्हणजेच बॉल डेड झाला होता, त्यामुळं नरीनला आउट दिला नाही. आरसीबीसाठी विकेट किपिंग करत होता जितेश शर्मा.
बॉल मिस झाला, एखादी सिंगल निघाली की ह्याच्या आवाजात आईचा घो हे ऐकू यायचं आणि विदर्भाच्या या प्लेअरमुळे मॅच बघायला मजा यायची. कोलकात्यासाठी अजिंक्य रहाणेचा फॉर्म आणि नरीनची बॅटिंग या दोन भारी गोष्टी. वरुण सुरुवातीला थोडा हुकला, पण नंतर त्यानेही टप्पा पकडला. आरसीबीनं ज्या स्पीडमध्ये स्कोअर चेस केला ते बघून बॅटर्सचं कौतुक वाटत असलं तरी या मॅचचे खरे स्टार त्यांचे बॉलर्स होते. स्कोअर दाबणारे, वेळीच विकेट्स घेणारे. त्यांनी कमावलं आणि बॅटर्सनं टिकवलं आणि आरसीबी फॅन्सला म्हणता आलं, ई साला कप नामदे. या I P एलमध्ये आरसीबीचा परफॉर्मन्स कसा असेल तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.